<Five pressing Gegen West> आप तो ना का होंके डे ना बारीक बारीक हाँ बाय आणि आता पुन्हा लाखो रुपये खर्च होतात उचलायला याकडे कसे करतात हे इव्हेंटबाच सरकार आहे या सरकारला लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थानं ना मदत नाही करायची हे निवडणुकीच्या स्तरावर सुरू आहे यांनी बार्टी सारथी महाज्योती यासारख्या याच्या गरीब विद्यार्थी जे नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या सगळ्या स्कॉलरशिप थांबवलेल्या आहेत इतर सगळ्या योजना थांबवलेल्या आहेत म्हणजे हे फक्त आमची अशी मागणी आहे की प्रत्येक गोडाऊनमध्ये जाऊन तिथलं सॅम्पल घेतलं पाहिजे डीएसओनी शासकीय प्रयोगशाळेतून चेक करणं बंधनकारक आहे आम्ही म्हणतो म्हणून हे ऑलरेडी बंधनकारक आहे ते केलं का डी प्रशासनाने ते केलं का शासनाने ते करण्याचे तसे आदेश दिले का किंवा केलं हे पाहिलं का हे महत्वाचं आहे म्हणजे जी जिओ टॅगिंग करावा लागतो त्याला म्हणजे तुम्ही सॅम्पल घेतलं त्या सॅम्पलला जिओ टॅगिंग करावं लागतं नाही काय आहे अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर सॅम्पल बदलू शकते त्यामुळे त्याला जिओ टॅगिंग करणं आवश्यक आहे पुरवठादार आणि याचं कारण असं की पुरवठादार आणि अधिकारी यांचं संगनमत होऊ नये दुसरं सॅम्पल पाठवून पण तशी शंका आली तर रिपोर्ट घ्यावा करावं लागतो यासाठी एक तांत्रिक कमिटी असावी लागते तिला सॅम्पल पाठवावं चेक करावं फेल झाले तर कमीत कमी दोन टक्के व जास्ती जास्त ता दहा टक्केपर्यंत यासाठी भूर्दंड आहे आता हा भूर्दंड टेक्निकल जरी असला तरी याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की कुणी आपल्या बहिणीला फसवतं हो। का इकडं इकडं लाडकी लाडकी म्हणायचं बहिणी लोभं करायचं इकडं लाडकी लाडकी म्हणायचं आणि जनावरांही चालणार नाही अशा पद्धतीचं काय ती लाडकी बन आपल्या मुलांना गोडधोळ खाऊ घालणार काय ती लाडकी माझ्याकडे बरेच लोक येतात स्लम्स मधले वर्गणी मागायला मी त्यांना म्हटलं ह्या वर्गण्या गोळ्या करून तुम्ही पुस्तक घेतले पाहिजे पोरांना शिकवाल तर मोठे व्हाल एका साधारण माणसाने मला जो धडा दिला त्याच्यानंतर मला लक्षात आलं की काय आहे इतक्या वर्षाची आपली ही उत्सवाची पूर्थ काय तर त्यांनी सांगितलं साहेब या निमित्तानं आम्ही ताटभरून जीवन जेवतो तुम्ही ताटात अड्या टाकता ताटामध्ये मिक्स हे टाकता तेल कमी देतात साखर घानेटी त्यांची काय मानसिकता या सरकारची आणि कुठून कुठून पैसे खाणार आहे कुठून कुठून भ्रष्टाचार करणार आहे मग छत्रपती शिवाजी महाराजांना नाही सोडले यांनी आणि आता गणपती पण नाही काय बांधील की यांची सामान्यांचं सरकार यांना काही तोंड आहे का असं म्हणण्याचं स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड चारशे तीन वेस्टर्न बोर्ड बिल्डिंग डी स्क्वेअर भांदुर्डा भांबुर्डा शिवाजीनगर पुणे हा शासन निर्णय आहे सातव्या महिन्यातला महालक्ष्मी आटपल्यानंतर जवळपास उत्सव हा संपलेला असतो दोन दिवसाचा चालू असतो हे यांनी केलेलं आहे हे तेल तर नऊशे आम्ही आपल्याला दाखवलं पुन्हा तुम्हाला जर याचे घ्यायचे असेल तर तुम्ही पाहू शकता हे नऊशे ग्राम इथे दिसते इथे मी ठेवून देतो हे ही साखर पहा पाहून क्रिस्टल साखर आहे का एवढी साखर आहे पीठ याच्यामध्ये डाळ पाक डंकी डाळ हे याच्यात मध्ये वटाण्याची डाळ हे पट डाळ हे पण छिद्र असलेली डाळ साकर। क्रिस्टल साखर आहे त्यामुळे कमिशन फॉर इलेक्शन तर नाही आहे निवडणुका जवळ आल्या आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस लाडक्या बहिणींसोबतचा हा धोका या लाडक्या बहिणी कधीही माफ करणार नाही वराती मागून घोड लावल्यासारखं सगळा उत्सव संपल्यानंतर हे वाटणार आहेत का मग कोर्टामध्ये यांनी का असं सांगितलं की आम्ही उत्सवासाठी आनंदाचा शिधा वाटतो आहे हा आनंदाचा शिधा नसून हा आनंदाचा मलिदा आहे जसं इलेक्ट्रोल बॉन्ड होता चंदा दो धंदा लो त्या पद्धतीचं कमिशन याच्यामध्ये घेतल्याशिवाय होऊ शकत नाही दोनशे वीस रुपयाची किट आहे ती तीनशे अठ्ठेचाळीस रुपये सहा पैसे यांनी घेतलेली आहे हे स्पष्टपणे दिसत आहे आम्हाला असं वाटतं की यांनी अशा पद्धतीचे हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांना ब्लॅकलिस्ट करावं कोण आहे मला काही आहे माहीत नाही आणि जे लोक याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर कमिटी बसवली पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस साहेब नितीन गडकरी साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब तुमच्या जिल्ह्यामध्ये हा माल पण अजून ना वाटलेला नाही आहे आणि तुम्ही किती कार्यतत्पर आहात आणि लाडक्या बहिणीबद्दल तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तुमचं किती प्रेम आहे हे स्पष्टपणे दिसत आहे धन्यवाद खुशी की सौगाती मी ये गणेश उत्सव के पहिले देने की बात सरकार ने की थी जिसमें एक किलो तेल सोयाबीन का फॉर्च्यून का एक रवा बाद में चना दाल और तेल रवा और शक्कर शक्कर क्रिस्टल वाली शक्कर उसमें लिखा था एक किलो लेकिन ये आपने देखा पीली शक्कर है और एकदम बारीक शक्कर है क्रिस्टल का दारा जो होता है एकदम क्लियर होता है बड़ा होता है वो नहीं है तो ये ऐसी किट जो है जिसमें ये चना दाल सौ रुपये किलो है इसमें डंकी दाल भी है गड्ढे गड्ढे गिरी हुई जिसे डंकी दाल कहते हैं और उसमें कई कई वटाना जो है मटर वो दाल भी मिक्स की गई है जो चालीस से पैंतालीस रुपये किलो होती है ये भ्रष्टाचार हुआ है इसमें जो किट है ये 220 से 250 रुपए के आसपास से भी होनी चाहिए ये तीन सौ अड़तालीस रुपये छः पैसे में ली गई है एक करोड़ छप्पन लाख तीन हजार तीन सौ अट्ठाईस लाडली बहनाओं को इन्होंने इस तरह का धोखा दिया है और धोखा तो ये है कि ये सैंपल हमारे हाथ में लगे ये पूरा वर्क ऑर्डर सारा हमारे हाथ में है तो हमने आपके सामने लाया तेल में भी एक लीटर सोयाबीन का फॉर्चून का तेल होता है जिसको डेंसिटी से गिना जाए तो 910 ग्राम होता है सोयाबीन के तेल में भी 10 ग्राम प्रति किलो का जो है वो कम दिया गया है यानी एक करोड़ छप्पन लाख तीन हजार तीन सौ अट्ठाईस मल्टीप्लाइड बाई टेन ग्राम्स बहुत बड़ा आंकड़ा हो जाता है तो इस तरह का फ्रॉड कर लाडली बहना के साथ धोखे पे धोखा जो है ये सरकार कर रही है और ये हमने जनता के समक्ष जो है आपके माध्यम से सामने सामने रखा ये ये है ये कितना बड़ा भ्रष्टाचार है फायदा तो था, क्या है सरकार में जिसने दिया है उसको कमीशन फॉर इलेक्शन मिला होगा ना ये इलेक्शन की तैयारियां है इस तरह से पैसे अपने विधायकों को चुनाव लड़ने के लिए देने के लिए चाहिए ना ये स्टार स्मार्ट सर्विसेज प्राइवेट लिमिटेड है ये कंपनी इसको ये टेंडर दिया गया है और इसने गणेश उत्सव तो अभी खत्म होते आया है हमारे महाराष्ट्र में गण गणपति और गौरी पश्चिम महाराष्ट्र और मराठवाड़ा में कहते हैं हमारे विदर्भ में उसे महालक्ष्मी कहते हैं तो ये ये बड़ा उत्सव होता है ये बड़ा त्यौहार होता है तो लाडली बहनों ने अपेक्षा की होगी कि बहुत अच्छे तरीके से हम इसको मनाएंगे हमें आनंदा का सीधा मिलने वाला है आनंदा सा मलिदा है तो सिंपल है एकदम आप एक करोड़ छप्पन लाख तीन हजार तीन सौ अट्ठाईस से दस ग्राम जोड़ दो उसकी कीमत निकाल लो दो सौ बीस से मल्टीप्लाई कर लो और तीन से मल्टीप्लाई करो उसका बीच में का जो गैप है करोड़ों रुपए का गैप है वो करोड़ों रुपए का गैप है ये सीधा सीधा जो है ये कमीशन फॉर इलेक्शन दिखता है कहीं कहीं ना की है है ऐसा लग रहा है, तो किस तरीके से जनता के सेहत के साथ सेहत के साथ खिलवाड़ है और आप क्या जनता को आप जानवर समझते हो आपने जो प्रॉमिस किया है जो माल सप्लाई हो रहा है उसको देखा आपने माल गणेश उत्सव शुरू होने से पहले हाथ में आना चाहिए था कुछ लोग पहले दिन ही खाना निपट लेते क्योंकि हर किसी घर में महाप्रसाद प्रसाद होता है आज देखो कितनी तारीख है आज आज तेरह तारीख है सत्रह को गणेश विसर्जन है आज तक लाडली बहिनाओं को ये मिला नहीं महाराष्ट्र मिल बांट के ना बिल बांट के अरे बाबा अब लूट जो आई है अब तीनों सरदार बैठेंगे और फिर मिल बांट होगा ऐसा लगता है हमें क्योंकि किसने आक्षेप तो नहीं लिया इसके ऊपर कोई किसी और ने आक्षेप लेना चाहिए था ना हमारे देवेंद्र जी ने आक्षेप नहीं लेना चाहिए था ऐसा नहीं लगता आपको नहीं लिया आजची प्रेस कॉन्फरन्स अतिशय महत्वाची आहे एक कोटी छप्पन लाख कुटुंबांचा हा प्रश्न आहे आणि इलेक्शन फॉर कमिशन फॉर इलेक्शन चंदा दो धंदा लो हा जो धंदा केंद्रापासून राज्यापर्यंत सुरू आहे त्याच्यामध्ये आनंदाचा मलिदा आनंदाच्या शिजाच्या नावाने कशा पद्धतीने हे सरकार खात आहे हे सरकार कसं कमिशन फॉर इलेक्शनचं आहे हे एक नाही अनेक वेळा सिद्ध झालेला आहे आपण पाहिलं असेल म्हणजे कोर्टामध्ये अगदी स्टेटमेंट दिलेला आहे की गणपतीच्या पहिले गणपती उत्सवाच्या पहिले हा आनंदाचा शिधा वाटायचा आहे आजही महाराष्ट्राच्या सत्तर ते ऐंशी टक्के भागामध्ये हा आनंदाचा शिधा वाटल्या गेलेला नाही आणि जो वाटला गेलेला आहे तो इतका निकृष्ट दर्जाचा आहे की जनावरांना टाकलं तरी ते खाणार नाही आणि यांना असं वाटतं की उत्सवामध्ये जेव्हा गणपती आणि गौरी महालक्ष्म्यांचा एवढा महत्वाचा उत्सव गणपती एवढा महोत्सवा महत्वाचा उत्सव जो घराघरामध्ये महाराष्ट्रात केला जातो त्या लोकांनी एक कोटी छप्पन लाख कुटुंबाची कशी छट्टा मांडली कसा त्याच्यासोबत खेळ मांडला हे केवळ उशिरा केलं हेच नाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक लढण्यासाठी तर केला नाही अशा शंका ज्या जा आहेत त्या आमच्या मनात उपस्थित झालेल्या आहेत राज्यभरात तीनशे सत्तावन्न तालुक्यात जवळपास नऊशे गोदामामध्ये हा माल पोचणार आहे का पोचला नाही शिंदेसाहेब अजित पवार साहेब देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यात केंद्रातले मोठे पॉवरफुल नेते भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब पाच वर्ष पॉवरफुल मुख्यमंत्री राहिलेले फौजदाराचे हवालदार झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या जिल्ह्यात आजपर्यंत आजची तेरा तारीख आहे हा माल का पोचला नाही गणेश उत्सवाच्या पहिले गणेश उत्सवासाठी हा आनंदाचा शिरा होता तर या लाडक्या बहिणींना एक कोटी छप्पन लाख लाडक्या बहिणींना तुम्ही दुखामध्ये का लुटलं आणि तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करता अशा पद्धतीचा माल देऊन त्याचं उत्तर जे आहे त्यांना द्यायचं त्याच्यामध्ये एक किलो चना डाळ साखर तेल सोयाबीनचं असं दिलेलं आहे आता याच्यामध्ये पण गडबड आहे चणा <coughs> डा शंभर रुपये किलोच्या आसपास आहे ते भगिनी बसल्या आमच्या त्यांना कल्पना असेल त्याच्यामध्ये डंकी डाळ आहे डंकी डंकी म्हणजे छिद्र पडलेली आपण खात नाही ना बाजूला काढतो घरामध्ये किडे वगैरे त्याला हे तुकडे तुकडे आहे आणि त्याच्यामध्ये वटाण्याची डाळ मिसळलेली आहे जी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो म्हणजे ही कीट जी आहे ही तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांनी घेतलेली आहे आणि वर्क ऑर्डर आहे माझ्याकडे मी तुम्हाला सगळं देत होते हा वर्क ऑर्डर आहे या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेला आहे रे बाबा एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस कुटुंब आहे या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे की तीनशे अठ्ठेचाळीस रुपयाला आम्ही घेतला तीनशे अठ्ठेचाळीस रुपये सहा पैसे फारच प्रामाणिक आहे सहा पैसे लिहिलेले आहेत दोनशे चाळीस रुपयापेक्षा कमी पैशाची ही कीट मिळते मार्केटमध्ये अशा पद्धतीची सोयाबीनचं तेल दिलेलं आहे हा आणि या चणा जी आहे त्या मध्ये त्याच्यावर बॅच नाही आहे बॅच ही चनाडाळ आपण पुढही ही, ही चणाडाळाचं पॅकेट आहे हे साखरेचं पॅकेट आहे बघूया महाराष्ट्राला आपण हे फोडूया इथे आता साखर टेंडर मध्ये लिहिलेली आहे क्रिस्टल सारखी पाहिजे चमकणारी साखर वेगवेगळा दाना असतो तसा ही पिवळी साखर आहे आणि याच्यामध्ये पीठ आहे साखरेचं पीठ असल्या सोयाबीनचं तेल एक किलो याची टेक्निकॅलिटी अशी आहे सोयाबीनच्या तेलाची की डेन्सिटी सोयाबीन ऑइलची बघितली जाते काय मागितली होती की पॉईंट नऊशे सतरा ग्राम पर मिलीटर डेन्सिटी ट्वेंटी फायव्ह डिग्रीवर नऊशे सत पॉईंट नऊशे सतरा असले पाहिजे हे नऊशे ग्रामच आहे हे बघा इथे नऊशे ग्राम दिला झूम <coughs> करून बघा म्हणजे प्रत्येक पॅकेटवर दहा ग्रामची चोरी आहे ही थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे थेंबे थेंबे आनंदाचा मरिदा साचे चंदा दो धंदा लो म्हणजे एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस किलो तेवढा दहा ग्रामला तुम्ही मल्टिप्लाय करा किती कोट्यावधीचा भ्रष्टाचार जो आहे तो स्पष्टपणे केलेला दिसतो आहे आणि मी आपल्याला याचा डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो डाळ पण पुढू आपण डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो आणि आपल्याला नंतर तो पाठवतो सुद्धा ही डाळ कशी आहे एक तर मिक्स आहे पूर्णतः चना डाळ नाही आहे त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वटाण्याची डाळ टाकलेली आहे जी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे एक कोटी छप्पन लाख आमच्या लाडक्या बहिणींसोबत केलेला धोका हे बघा

फॉर्च्यून तेल असतं ना त्याच्यावर पण लिहिलं आहे नऊशे दहा ग्राम एक लिटर म्हणजे नऊशे दहा ग्राम डेन्सिटी प्रमाणे धरलं ते झूम करा आपल्याला दिसेल हे फॉर्च्युन लिहिलं आहे त्याच्या खाली बघा नऊशे दहा ग्राम आणि हे पॅकेट मी आपल्याला दाखवलं नऊशे ग्रामचं आहे याचे सगळे पॅरामीटर्स दिलेले आहे की कसं कशा कशा पद्धतीचं द्यायचं आहे okay. फॉरेन मॅटर किती असलं पाहिजे म्हणजे दुसऱ्या काही असलं अदर दॅन ओरिजिनल ते दिलेलं आहे एडिबल ग्रेनच्या वेगळं काय असते डॅमेज ग्रेन किती असले पाहिजे याचं पर्सेंटेज दिलेलं आहे सगळं